बहुळा मध्यम प्रकल्प अंतर्गत बहुळा धरणाचे पाणी आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी उपलब्ध एकूण साठ्याच्या म्हणजेच नव्वद पॉईंट नव्वद टक्के पाणी साठ्याच्या प्रमाणात व प्रवाहाच्या तीन पॉईंट पंचावन्न साठ्यामधून एक क्युरिक पाणीप्रमाणे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आज दुपारी बारा वाजता सोडण्यात आले. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी असल्याने शेतकरी वर्गामधून माजी जिप सदस्य पदमसिंह पाटील, माजी सभापती पंढरी अण्णा पाटील, बाळूतात्या पाटील, किशोरआबा खैरनार, एस आर पाटील, अरुण पाटील, राकेश पाटील, सागर पाटील यांसह परिसरातील शेतकरी वर्ग यांच्या हस्ते चॅनलचे गेट खोलून पाणी सोडण्यात आले. या प्रसंगी शाखा अभियंता किशोर देशमुख यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रब्बी पिकांसाठी पाण्याचे प्रथम आवर्तन सोडण्यात आले असून पुढेही शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तीन ते चार पाण्याची आवर्तने सोडण्यात येतील. तसेच एक क्युरिक वरून आपण तो शेतकऱ्यांच्या मागणीनुसार प्रवाह अधिकचा वाढवता येईल का यावरती काम सुरू असून तो प्रवाह वाढवण्यात येईल, यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी वार्तालाप प्रसंगी असे सांगितले. यावर्षी एनओडी अतिवृष्टीमुळे खरीपचा पूर्ण हंगाम नेस्तनाबूत झाल्यामुळे आता रब्बी हंगामासाठी कोरडवाहू शेतकऱ्यांनीही आपापल्या शेतात कडधान्य व इतर पिके काही प्रमाणात पेरणी केली असून पाण्याची आवर्तने योग्य नियोजनानुसार सुटल्यास काहीशा प्रमाणात का असेना शेतकऱ्यांना काही उत्पादन हाती घेता येईल अशी आशा आता या बहुळा धरणाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.